मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे लाभार्थी महिलांच्या खात्यात 14 ऑगस्ट 2024पासून जमा होण्यास सुरुवात झाली आणि आतापर्यंत राज्यातील 1 करोड 35 लाख महिलांच्या खात्यात माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले. परंतु असे अनेक महिला अशा आहेत ज्यांचे अर्ज अप्रुव्हल म्हणजेच मंजूर झाला तरीसुद्धा त्यांच्या खात्यात सरकारने पैसे जमा करण्याची तारीख 17 ऑगस्ट 2024 आणि रक्षाबंधन सण पण निघून गेला, तरी पण त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही. त्याचे मुख्य कारण म्हणजेच त्यांचे बँक खाते आधार कार्डला लिंक न असणे आहे. तर मित्रांनो, तुम्ही ऑनलाईन अर्ज किंवा ऑफलाईन अर्ज भरत्यावेळी जो अकाउंट नंबर दिलेला होता त्या व्यतिरिक्त जर अजून तुमचे बँक खाते असतील तर त्या बँकेमध्ये जाऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सरकारने पाठवलेले 3000 रुपये खात्यात जमा झाले का याबद्दलची माहिती त्या बँक मॅनेजरकडून करून घ्या. जर त्या बँकेत तुमचे पैसे आले असतील आणि त्या बँकेचे अकाउंट बंद झाले असतील तर बँकेकडून दिलेला आवश्यक फॉर्म भरून आणि आधार कार्ड व पॅन कार्डची झेरॉक्स जोडून जमा केल्यानंतर 24 ते 48 तासात जे बँक खाते बंद पडलेले होते ते पुन्हा सुरू होतील आणि सरकारकडून पाठवलेले माझी बहीण लाडकी योजनेचे पैसे तुम्हाला प्राप्त होतील. तर मित्रांनो, हे होते तुमच्यासाठी माझी बहीण योजनेबद्दलची आवश्यक अशी माहिती. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.